आधार माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून आज शालेय साहित्य वाटप करायला सुरुवात झाली आहे. नवनीतजी काॅवत, बीडचे पोलीस अधीक्षक आणि त्यांच्या पत्नी या देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती राहिल्या होत्या. मात्र जे आंबेजोगाईचे स्थानिक महिला डॉक्टर आहेत त्या देखील आपल्यासोबत आहेत. त्यांना हा कार्यक्रम पाहिल्याच्या नंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आगळा वेगळा कार्यक्रम आंबेजोगाईमध्ये पार पडला आहे. नवनीतजी काॅवत जे आहेत ते देखील या कार्यक्रमाला सहपत्नी उपस्थित होते. कार्यक्रम पाहता पहिली प्रतिक्रिया काय?
आज सर्व महाराष्ट्रासाठी एक मोठा आषाढी एकादशी एक म्हणजे मोठा सण आहे. आषाढी एकादशीची वारी म्हणजे भक्तीचा, प्रेमाचा, शिस्ततेचा एक आदर्श आहे. तसंच आज संतोष दादासोबत आम्ही सर्वजण आंबेजोगाईकर 4-5 वर्षापासून जोडून आहोत. तर असं जाणवतं की भक्ती मार्गाचा जो मार्ग, जो आदर्शपणे त्यांनी जो चालवला आहे तो त्याला.
या अगोदर कधी या कार्यक्रमाला उपस्थित राहिला होता?
नाही, याच्या अगोदर आम्हाला भैयानी इन्व्हाइट केलं होतं, पण आम्हाला उपस्थित राहण्याचा योग आला नाही. पण आज खूप चांगल्या शुभ दिवशी योग आला आणि तो कार्यक्रम अटेंड करून आम्हाला पण खूप छान वाटलं आणि आम्हाला बोलवल्याबद्दल दादांचे आभार.
खरं तर ज्या लहान मुलं आहेत त्यांच्या भावना नवनीतजी काॅवत ज्यावेळेस बोलत होते ते व्यवस्थितरित्या ऐकत होते. एक वेगळा संगम जो आहे तो आषाढीच्या वारीच्या या ह्याच्यावर म्हणजे घडवून आणलाय, ते बी पवार कुटुंबियांच्या माध्यमातून, आधार माणुसकीच्या माध्यमातून. काय प्रतिक्रिया आहे सगळं चित्र पाहता?
हा अतिशय चांगला उपक्रम आहे आणि गेले अनेक वर्ष ह्या संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट संतोष पवार साहेब, तर ते खूप दिवसापासून हा उपक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीनं राबवत आहेत. जे का रंजले गांजले त्यासी जो म्हणे आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आणि खरंच संतोष पवार साहेबांसारखे माणसं ह्या समाजात जर असतील तर आपला देव हा त्यांच्याच ठाई आपण पाहायला पाहिजे. प्रत्यक्ष देव माणसाच्या मदतीला येत नसतो, पण माणसंच माणसाच्या मदतीला येत असतो. तर ह्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि हा ह्यांचा जो परिवार आहे तो दिवसेंदिवस वाढत जावा आणि खूप साऱ्या लोकांनी या कार्यक्रमाला भरभरून सहकार्य करावं, हीच या प्रसंगी मी सदिच्छा व्यक्त करते.
परिवार मोठ्या प्रमाणामध्ये मोठा होत चाललाय, मात्र तसा प्रतिसाद लोकांचा तो येतोय का?
हा, येतो ना, प्रतिसाद येत आहे आणि कुटुंबाने कुटुंब वाढत आहेत सध्या. पण तशी भरभरून ह्या समाजाची साथ पण भरभरून मिळत आहे, त्याच्यामुळं वकील साहेब एवढं करू पण शकतात.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर हा कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर या मान्यवरांच्या आलेल्या प्रतिक्रिया, आणखीन काही नवीन अपडेट्स या कार्यक्रमादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, आंबेजोगाई.